21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
असं आहे की यापूर्वीच आपण पहिल्यापासून हे सांगत होतो की जे षडयंत्र जे रचलं गेलं होतं, मला वाटतं जो समाजाला गुमराह करण्याचा प्रयत्न झाला, हे रोहित पवार फक्त एक त्याला एक प्यादा आहे, ते त्याच्या पाठीमागची शक्ती कोण आहे हे मी सांगण्याची गरज नाही आहे.
कांदा निर्यात बंदीचा लोकसभेला महायुतीला फटका बसला, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती कांदा बंद निर्यातीचा हटवण्यात आला. काय विरोधातून टीका केली जाते?
नाही, विरोधकांचं कामच आहे टीका करणं. स्वतः माननीय शरद पवार साहेब हे केंद्रामध्ये 10 वर्ष कृषी मंत्री होते, ते कांद्याला हमी भाव देऊ शकले नाही. कोणत्या कोणत्या पिकाला हमी भाव देण्यामध्ये त्यांना यश मिळालं? फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण करण्याचा धंदा ज्यांनी केला आहे त्या विरोधकांच्या टीकेला लक्ष द्यायची गरज नाही. केंद्र सरकार असेल, आमचं राज्य सरकार असेल, शेतकऱ्यांच्या प्रती बांधील आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक जे निर्णय करण्याची गरज आहे ते आपण करणार आहोत.
सर, बांगलादेशमधल्या परिस्थिती उद्भवल्यामुळं जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध विक्री पडून आहे. काय शासन याबाबत विचार करतं?
नाही, बांगलादेशाचा फार परिणाम दूध भुकटीचा नाही आहे. असं आहे की युरोपमध्ये किंवा अन्य राष्ट्रांमध्ये दुधाच्या भुकटीचे दर आता नाही पडलेले आहेत. हे काय बांगलादेशमुळे संबंध नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दूध भुकटीचे दर कमी झाल्यामुळे जे दुधाचं जे रूपांतर भुकटीमध्ये करण्याचा जो त्या ठिकाणी जो एक प्रकारचा नेहमी प्रयत्न असायचा, त्यामुळं दुधाची आवक कमी आवक आपल्याला त्यामध्ये काम करता येत होतं. तर आता हे सगळ्या प्रश्नामध्ये आता मध्यंतरी आपण त्यामुळेच त्या दूध भुकटी करणाऱ्या कारखान्याला 2 रुपये प्रति लिटर अनुदान दिलं, कन्व्हर्शन दिलं. म्हणून आज राज्यामध्ये दूध उत्पादकांचं दूध नाकारलं जात नाही. हे राज्य सरकारने वेळेत सुचलेल्या पावलाचा परिणाम आहे.
येत्या 17 तारखेपासून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसतात.
पुन्हा जरांगेंनी उपोषणाचा हत्यार उगारण्याचं.
तुम्ही बघता त्यात राष्ट्रवादीच्या बोलणे त्यांनी.
हे असं आहे, तो त्यांचा अधिकार आहे ना. म्हणजे मला वाटतं की उपोषण करावं न करावं ज्याचा अधिकार आहे तो त्यांचा अधिकार आहे.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.